80 वर्षाच्या इतिहासामध्ये पाणी आणण्याचा कुठल्या पुढाऱ्याने प्रयत्न?
कोणीच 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 आणलं नाही पाणी.
मग हे पाणी आणलंय तर कोणी?
आता ज्या मंत्र्यांनीच पाणी आणलंय, काय यांचं नाव ते मला माहित नाही.
बर, आपल्या मान खटावचे आमदार जयकुमार गोरे यांचा हात आहे का त्याच्यामध्ये पाणी आणण्यासाठी?
हा, हो हो हो, आहे आहे.
आहे ना? मग ह्याच्या आधी आमदार का?
ते आणणारच पाणी ती.
होय. आता तुमच्या भागात तर कसं कसं?
बाबा, आतापर्यंत आपल्या अनेक पिढ्या मातीमध्ये गेल्या, म्हणजे कष्ट कराय माण तालुक्यातील जनता कधीच कमी पडत नाही, कष्टाळू जनता आहे.
नाही नाही कमी पण नाही कमी.
परंतु आपल्याला पाणी नसल्यामुळे अडचणी येत होत्या.
पाणी नसल्यामुळे काय करायचं, पाणीच नाही ना.
पण तुमच्या देखत आता तुमची जी पुढची तरुण पिढी जी आहे, नातवंड असतील, त्यांना चांगला दिवस येतील असं काय वाटतंय का तुम्हाला?
येणार की पाणी आलंय म्हणल्यावर आता येणार की, आता त्याला काय तवा.
ओके, धन्यवाद. नक्कीच तुमच्या भूमिका किंवा भावना आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
धन्यवाद दादा.
हा.
मॅडम कितवीला आहे? अरे बोल की.
मॅडम कितवीत आहे?
चौथीला.
का काय मी आणि गाव
चौथीत वय.
बिदाल.
बिदाला. नाव काय आहे तुझं?
श्रवण महेश जगदाळे.
श्रावण, काय काम आहे आज इथं?
आज काय सभा आहे नक्की? कशाची सभा आहे? असं द्या
बाबा, काय म्हणायचंय तुला भविष्यात पुढे जाऊन? डॉक्टर, वकील, पोलीस, काय म्हणजे काहीतरी रोल असेल ना ठरलेला?
असं द्या. बाल पुढारी आपल्या इथं भेटला, आपल्याला आनंद झाला आणि ह्या क्षणामध्ये ते लाजतोय.
धन्यवाद.
आणि आता छोटे छोटे पुढारी आपल्या इथं पाहायला मिळत आहे. काय भैया नाव तुझं?
कुठं आला या?
प्रसन्न बुडके.
कुठलं गाव?
बोडक्याच आहे.
मोडके होय, जवळच आहे. मग आज काय कार्यक्रम काय आहे? कार्यक्रम काय आज? कार्यक्रम काय आहे?
देवेंद्रनाथ फडणवीस येणार आहे.
देवेंद्रनाथ फडणवीस येणार आहेत आपल्या इथं का? अजून कोण कोण येणार आहेत?
जय भाऊ.
हा, आपणही छान छोट्या छोट्या मुलांची प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. पाणी आलाय, आनंद झालाय, सर्वसामान्यांना इथं पाहायला मिळतंय.
हो, ह्या साईडला महिला.
होय, महिला इकडून या.
खरात साहेब नमस्कार.
नमस्कार.
एकदम नमस्कार. येऊ का?
बरोबर, ठीक आहे. हो.
दादा कुठं आलाय? पालवण. किती जण आलाय पालवणवरनं?
पालवणवरनं 125 लोक आहेत आपले.
ओके, काय कार्यक्रम आहे आज इथं?
जया भावाचा कार्यक्रम आहे.
ओके, ज्या भाऊनी पाणी आणलंय त्या पाण्याचा आज जलपूजन आहे. तर तुम्ही पालवणवरनं म्हणजे पार डोंगरावरून आलाय, तर हे पाणी बघून कसं काय वाटतंय आता तुम्हाला?
लय भारी वाटते आम्हाला.
लय भारी वाटतंय. आणि इथल्या पुढच्या येणाऱ्या आपल्या पिढीला म्हणजे इथनं माग आपण राबणारे माणसं आहे, कष्ट करणारे माणसं आहे, फक्त आपल्याकडे एकच कमी होते की पाणी नव्हतं.
पाणी नव्हतं.
तर बाबा आता हे पाणी बघून तुम्हाला
आनंदच वाटतोय त्या भावाचा आम्हाला.
ओके, नक्कीच तुमच्या भावना पोहोचवण्याचा प्रयत्न करू. दादा तुम्ही कुठून आलाय?
हे
एकच गावचा आहे. काय नाव तुमचं?
अमोल धनाजी चव्हाण.
अमोल दादा, आता कसं वाटतंय?
एक नंबर वाटते.
ओके.
ठीक आहे.
बघत आहे आपण या माध्यम आवाज माणदेशाचा आपल्या इथं सध्यासाठी आता पाहतोय. इथं प्रतिक्रिया देण्यासाठी सरपंच आहेत पाचोडगावचे. तर ही जलपूजनाचा कार्यक्रम आहे आज, तर आज कोण कोण येणार आहे नक्की?
आज उपमुख्यमंत्री आहेत उदयन महाराज आहेत, अजून आमदार आहेत, आमदार जयकुमार गोरे.
बर, आमदार आहेत. बर, ही पाणी आणलंय आंधळी धरणामध्ये, आता पाणी आलेलं आहे, याचा फायदा नक्की शेतकऱ्याला होणार का, कसं वाटतंय तुम्हाला?
100% फायदा होणार आहे. आणि
सरपंच साहेब, तुमचं वय किती आहे आता?
माझं साधारणतः 37.
आता मी पण तुमच्याच वयाचा आहे. आपण लहानपणापासून आपण ऐकत होतो की पाणी येणार, पाणी येणार. बरेचसे इलेक्शन झाले, अनेक जणांना आपण आमदार बनवलं, सरपंच बनवलं, खासदार बनवलं, परंतु माण तालुक्याचे नेते जलनायक आमदार जयकुमार गोरे यांनी पाणी आणल्यानंतर तुम्ही काय संदेश द्याल किंवा काय भावना व्यक्त कराल?
युवकांनी रोजगार थांबला, बाहेर जाणार शेती.
इथून पुढे पाणी आणल्यानंतर रोजगाराच्या संधी निर्माण होत्याल आणि सर्व शेतकरी सुजलाम सुफलाम होईल आणि एकंदरीत तालुक्याच्या विकासात आणि जडणघडणीत आमदार साहेबांचा मोलाचा वाटा आहे.
धन्यवाद सरपंच साहेब, तुमच्या भावना आम्ही नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करू.